मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक स्टेट हायवे टच प्लॉट पाहण्यासाठी. मित्रांनो, आजची छोटी आणि सुंदर शेतजमीन तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण सपाट मैदान, मातीची शेतजमीन या ठिकाणी घेऊन आलो आहे. मुख्य स्टेट हायवेला मोठा फ्रंटेज असणारी आजची आपली प्रॉपर्टी तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. तर मित्रांनो, पूर्ण या प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता या ठिकाणी सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच सर्व प्रॉपर्टीचे येणारे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्टेट हायवे टच तुम्ही जर प्रॉपर्टी शोधत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टीचा उपयोग तुमच्यासाठी होणार आहे. व्यावसायिकदृष्ट्या या प्लॉटचा तुम्ही वापर भविष्यामध्ये किंबहुना वर्तमानात पण करू शकता. अशी प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाणार आहे. भरपूर वर्दळ असणारी या ठिकाणी जी ही प्रॉपर्टी आहे, म्हणजे स्टेट हायवेला भरपूर अशा या ठिकाणी गाड्या असतात, ज्याचा वापर तुम्ही या ठिकाणी होमस्टे किंवा हॉटेलसाठी प्लॉटचा करून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. अशी प्रॉपर्टी या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी दाखवत असतो. तसेच पूर्ण व्यवहार हे स्वच्छ आणि पारदर्शक या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात, त्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी विश्वासाने आमच्यासोबत व्यवहार पूर्ण करू शकता. तर आजच्या आपल्या प्रॉपर्टीला तुम्ही समोर पाहता, ह्या साधारणतः 100 फुटाचा फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी 100 ते 150 फुटाचा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अशी सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी मिळते. पूर्ण या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला कंपाऊंड मिळणार आहे आणि पूर्ण मातीचा सपाट मैदान प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटजवळ तुम्हाला या ठिकाणी लाईट कनेक्शनही उपलब्ध होणार आहे. तसेच तुम्ही या प्लॉटमध्ये विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच प्लॉटला तुम्हाला ज्या प्राथमिक गरजा आहेत, लाईट, पाणी, रस्ता ह्या ठिकाणी मिळणार आहेत. लाईट पण या प्लॉटच्या जवळपास तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला 20 ते 25 फुटावर ह्या ठिकाणी बारमाही पाणी लागेल अशी पाणी पातळी या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही न काळजी करता ह्या प्लॉटचा वापर तुम्ही तुमच्या छोट्याशा farmhouse साठीही करू शकता, तुम्ही छोट्या हॉटेलसाठी करू शकता, स्टे होम या ठिकाणी तुम्ही करू शकता. किंवा मित्रांनो, तुम्ही खास गुंतवणुकीसाठी जर प्लॉट शोधत असाल, छोटा प्लॉट तुमच्या बजेटमध्ये शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुम्हाला भविष्यात याचे चांगले रिटर्न्स मिळतील असा प्लॉट आहे. हमखास ह्या प्लॉटची किंमत ही दिवसेंदिवस वाढेल असा आजचा आपला हा प्लॉट आहे. अत्यंत सुंदर असा अर्धा एकरचा प्लॉट तुम्ही सुंदर अशा लोकेशनला पाहत आहात. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला या ठिकाणी कॉल केल्यास पूर्ण माहिती पुरवण्यात येईल. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या पूर्ण प्लॉटची माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी, टायटल क्लिअर, वर्ग 1चा सातबारा असणारी प्रॉपर्टी आजची आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी आहे. स्टेट हायवे टच प्रॉपर्टी तुम्हाला मिळते आणि महत्त्वाचं आहे ते तुमच्या बजेटमध्ये ही प्रॉपर्टी मिळणार आहे. मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर या प्लॉटला तुम्ही व्हिजिट करा आणि प्लॉट पाहून याचे पेपर व्हेरीफाय करून लवकरात लवकर आपल्याकडून हा प्लॉट तुम्ही परचेस करा. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा तुम्ही जर रेट विचार करत असाल तर आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी पूर्ण 20 गुंठे प्रॉपर्टीची किंमत ही मालकाने या ठिकाणी 12 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच यामध्ये कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. म्हणजेच बजेटला ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या खिशाला परवडेल अशी ही आजची प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. सुंदर अशी property, state highway touch property, तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, म्हणजेच त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.